नमस्कार मित्रांनो मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या सातव्या हप्त्यासंदर्भात तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, या दिवशी मिळणार राज्यातील चौऱ्याण्णव लाख लाभार्थी शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान योजनेचा सातवा हप्ता. मित्रांनो, राज्य शासनाने नमो शेतकरी महासन्मान योजनेचा सातवा हप्ता वितरित करण्यासाठी आज एक महत्त्वपूर्ण शासन जी आर निर्गमित करण्यात आला आहे. तर मित्रांनो, किती तारखेला हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केला जाईल आणि मागे मुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्याप्रमाणे तीन हजार रुपयांचा हप्ता मिळेल की दोन हजार रुपयांचा हप्ता मिळेल ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल मात्र आवश्यक सबस्क्राईब करा. तर चला, जास्त न वेळ घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या अंतर्गत पात्र लाभार्थी शेतकऱ्यांना सातवा हप्ता अदा करण्यासाठी रुपये एकोणीसशे बत्तीस कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत आज दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला हा जी आर आहे. तर मित्रांनो, खाली शासन निर्णय काय आहे ते पहा. माहे एप्रिल दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस लाभ अदा करण्यासाठी रुपये एकोणीसशे बत्तीस कोटी म्हणजेच मित्रांनो एक हजार नऊशे बत्तीस कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. आता मित्रांनो, हा सातवा हप्ता किती तारखेला मिळणार आणि किती रुपयांचा मिळणार हे जाणून घेऊया. तर मित्रांनो, या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा सातवा हप्ता हा पाच किंवा सहा तारखेला वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, दोन दिवसातच या नमोचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केला जाणार आहे, कारण मागील हप्ते पण जी आर निर्गमित झाल्यानंतर पुढील दोन दिवसात हप्त्यांचे वितरण करण्यात आले आहे. तेव्हा मित्रांनो, तुमच्या खात्यात सातव्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. आणि मित्रांनो, काही दिवसापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः घोषणा केली होती की नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या लाभार्थ्यांना आता दोन हजार ऐवजी तीन हजार रुपयांचा हप्ता मिळणार. परंतु मित्रांनो, हप्ता वाढी संदर्भात अजूनही एकही जी आर काढण्यात आलेला नाही. त्यामुळे सध्या सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपयेच मिळणार आहेत. जेव्हाही मित्रांनो वाढी संदर्भात जी आर निर्गमित केला जाईल तेव्हा आपल्या चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओ मिळून जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्यासंदर्भात आलेली ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.